नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की आता मात्र जानकीला खूप मोठा एक क्ल्यू मिळालेला असतो, कारण त्या जे काही फोटो नानांनी आउट हाऊसमधून पाठवलेले असतात तर त्या फोटोमुळे आता जानकी ही गुलाबला घेऊन तेथे आउट हाऊसमध्ये पोहोचलेली असते. परंतु आता मात्र त्या अगोदर या ऐश्वर्याने आता एक खूप मोठा असा पचका करून ठेवलेला असतो, कारण तिला माहिती झालेलं असतं की आता ही जानकी तेथे नानापर्यंत पोहोचली. मग आता लगेच ती संपतला मात्र नानांना लपून ठेवण्यासाठी सांगते आणि आता लपून ठेवल्यानंतर मात्र सगुणा तेथे येते आणि सगुणाच्या मदतीने ती मात्र जानकी आणि गुलाबदादा यांना तेथून बाहेर काढते. तेव्हा मात्र आता ते तेथून येतात, परंतु जानकीच्या मनात आता घरात जरी आले तरी मात्र एक असं काहीतरी विचार होतो, कारण जानकी विचार करते की नक्की मला तेथे नाना आहे असा भास तर होतोय आणि त्या फोटोवरून मला असं वाटतं की नक्की काहीतरी गडबड आहे. तरीसुद्धा आता जानकी काही हार मानायला तयार नसते. तेव्हा आता जानकी विचार करते की नानांचे ते DNA report आता पॉझिटिव्ह आलेच कसे आणि ते ऋषिकेशच्या विरुद्ध आहेच कसे. जानकी बारकाईने विचार आता करत असते, तिचा जीव काही आता चैन देत नसतो. तेव्हा मात्र आता जानकीला काही झालं तरी उद्याच्या उद्या मात्र नानांना कोर्टामध्ये हजर करायचे असते, तरच आता ऋषिकेश येथे वाचू शकतो. आता जानकीने मात्र सर्व काही आता अगदी आपली ताकद पणाला लावलेली असते आणि जुगतिनीच्या प्रत्येक बोलण्याचा ती आता विचार करत असते. जुगतीने आईने मला जे काही सांगितले ते कधीही खोटं ठरणार नाही, म्हणजे नाना हे मी नानापर्यंत पोहोचले होते आणि नक्की नाना हे आउट हाऊसमध्ये आहे, म्हणून आता आउट हाऊसचं कुलूपसुद्धा उघडं राहिलेलं असतं. म्हणून जानकी परत तेथे जाण्याचं ठरवते, कारण आता जानकी परत तेथे जाईल हे ऐश्वर्याला माहिती नसते. म्हणून आता जानकीने मात्र परत रात्री तेथे सर्वांना झोपल्यानंतर जानकी आता आउट हाऊसकडे निघालेली असते आणि आउट हाऊसमध्ये जानकी एकटीच येते आणि तेथे मात्र आता नाना खिडकीतून जेव्हा ती नानांना पाहते तेव्हा आता तिला धक्काच बसतो, कारण आता तो संपत आहे तो मात्र तेथे दारू पिऊन पडलेला असतो आणि जानकी मात्र तेथे उभी असते. जानकी आता खिडकीतून नानांना पाहते, नानांना बघून आता तिला आनंदसुद्धा होतो आणि तिला वाईटसुद्धा वाटतं, नानांची काय अशी अवस्था ह्या ऐश्वर्याने करून ठेवली. त्यानंतर मात्र जानकी ही नानांना अगदी एका रात्रीतून तेथे सोडवते आणि आता नानांना तेथून गायब करते. तेव्हा मात्र आता संपत लगेच पुढे येतो, संपतला जाग आलेली असते, परंतु जानकी मात्र आता लगेच एक तेथील लाकूड उचलते आणि त्या लाकडाने मात्र आता संपतला खूप मारते. तेव्हा आता संपतला विचारते की तुला हे सर्व करण्यासाठी कोणी सांगितलं होतं, कोण होतं या खरा सूत्रेधार, आमच्या नानांची अशी अवस्था कोणी केली? तेव्हा मात्र आता संपत सांगायला तयार नसतो. जानकी त्याला धमकावते की हे बघ, जर तू कोर्टामध्ये आता ज्या व्यक्तीने तुला हे सर्व करण्यासाठी सांगितले होते तर त्या व्यक्तीला मात्र तू नाव सांगितले नाही तर मात्र मी तुला पोलिसांच्या ताब्यात देऊ शकते. तेव्हाच मात्र आता ऐश्वर्याचा संपतला कॉल आलेला असतो आणि आता जानकी त्याला धमकावते की हे बघ, ऐश्वर्याचा कॉल घ्यायचा नाही आणि सर्व काही व्यवस्थित आहे असं तू तिला सांगायचं. तेव्हा आता संपतला जानकीसमोर मात्र आता खोटं बोलावं लागतं. तो ऐश्वर्याला म्हणतो सर्व काही ठीक आहे, काही काळजी करू नका आणि हा म्हातारासुद्धा येथेच आहे. तर आता तेवढ्यात एका रात्रीत मात्र जानकीने ही सर्व काही बाजी मारलेली असते आणि नानांना सुखरूप सोडून मात्र ती संपतला म्हणते की हे बघ, तुला उद्या कोर्टामध्ये साक्ष देण्यासाठी यावीच लागेल. आणि त्यानंतर मात्र आता सारंग हा अगदी बारकाईने इकडे ऐश्वर्यावर लक्ष ठेवून असतो. सारंग विचार करतो की नक्की ऐश्वर्याचं काहीतरी असं कारस्थान सुरू आहे, नक्की ऐश्वर्या सकाळी सकाळी कुठे गेल्या होत्या, पोलीस स्टेशनला अगदी त्या तर गेल्या नव्हत्या आणि इतकं त्यांना काय असं टेन्शन आहे की मी त्यांना आईबरोबर बोलण्यासाठी आतमध्ये बोलावत होतो. त्या गोष्टीकडे सुद्धा आता ऐश्वर्याचं लक्ष नाही, नक्की त्या असं कोणत्या विचारात आहे. म्हणून आता सारंग मात्र जेव्हा आता ह्या म्हणजे रूममध्ये येतो आणि तेथे ऐश्वर्या नसते. कारण आता ऐश्वर्या कुठे गायब झाली, कारण ऐश्वर्या मात्र आता बाहेर जानकी झोपलेली आहे की नाही, रात्री ती नानाकडे जाते की काय हे शोधण्यासाठी आलेली असते. तर आता सारंगला डाऊट येतो. सारंग मुद्दाम आता ऐश्वर्याची बॅग आहे तर ती उचकण्याचा प्रयत्न करतो आणि तेव्हा मात्र आता त्याला DNA report आहे तर ते रिपोर्ट मात्र आता हे त्या बॉडीचे आहे, हे रिपोर्ट सर्व काही त्यावर नाव वगैरे त्या बॉडीचे रिपोर्ट आणि आता हे नानांच्या बॉडीशी नाही जुळत असं त्या रिपोर्टमध्ये स्पष्ट दिलेलं असतं. तेव्हा मात्र सारंगला आता हे रिपोर्ट बघून खूप मोठा धक्का बसतो आणि सारंगला आता एका सत्याचा उलगडा होतो. जानकी वहिनी जे काही सांगत आहे की आपले नाना मेलेले नाही, म्हणजे हे रिपोर्ट दुसऱ्याच व्यक्तीचे आहे आणि ते आता नानांच्या बॉडीशी मॅच होत नाही, हे सर्व काही सारंगसमोर आता उलगडा झालेला असतो. म्हणून तो आता ऐश्वर्याला काही न सांगता मात्र ते रिपोर्ट घेऊन मात्र सौमित्रकडे येतो आणि सौमित्राला ते रिपोर्ट दाखवतो. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की सारंग, तुला हे रिपोर्ट सापडले कुठे? तेव्हा आता सौमित्र म्हणत असतो की अरे हे रिपोर्ट तर आता खूप महत्त्वाचे आहे आणि ह्या रिपोर्टमुळे आपला दादा वाचू शकतो. सारंग म्हणतो की काय, अरे त्याने तर गुन्हा केलेला आहे, मग तू त्याला कसं वाचवतो? सौमित्र म्हणतो की तुला काही समजणार नाही, अरे ऋषिकेश दादाने काही केलेले नाही, या सर्वामागे एक असा वेगळा सूत्रधार आहे आणि तो सूत्रधार नक्की कोण आहे लवकरच सारंग तुला कळेल आणि तेव्हा मात्र तुझे डोळे उघडतील. सारंगला काही कळत नसतं. सारंग आता अगदी विचारात पडलेला असतो, नक्की आता काय करू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होते. त्यानंतर मात्र आता इकडे जानकीने तोपर्यंत रात्री नानांना सोडून अगदी सुखरूप आता ती राहण्याची व्यवस्था त्यांची केलेली असते आणि ऐनवेळेस मात्र आता ती तेथे कोर्टामध्ये नानांना हजर करणार असते. तेव्हा आता ऋषिकेशला जेल होणार नाही आणि ऋषिकेशला मात्र आता ह्या संकटातून जानकीने अगदी सुखरूप वाचवलेलं असतं. आता ती नानांना घेऊन जेव्हा जेलमध्ये येतात तेव्हा आता जज साहेबांना सुद्धा ती सर्वांसमोर सुनावते की तुम्ही कितीही खरा न्याय देण्याचा प्रयत्न करा तरीसुद्धा तुमच्या डोळ्यामध्ये खरा गुन्हेगार कोण आणि खोटा गुन्हेगार कोण हे आत्तापर्यंत कळलेले नाही आणि ज्या काही आता व्यक्तीच्या खुनासाठी तुम्ही ही सर्व केस लढत आहात आणि एका निर्दोष व्यक्तीला तुम्ही शिक्षा देत आहात तर खरंच तुमचा न्याय खरंच किती वेगळा आहे. आणि आता मात्र जेव्हा जानकी नानांना तेथे हजर करते तेव्हा मात्र आता सर्वांच्या पायाखालची जमीन हलते. निंबाळकर वकील तर अगदी त्याची बोलती बंदच होते, कारण ह्या जे काही ह्या जानकीने केलेलं आहे तर ते आत्तापर्यंत निंबाळकर वकिलांना कोणी हरवणं शक्य नसतं. तेव्हा आता निंबाळकर वकील तर अगदी बघतच उभा असतो आणि आता ऋषिकेशला इतका आनंद होतो, कारण आपल्या जानकीने मात्र ऐन वेळेस आपल्याला ह्या संकटातून वाचवलं. त्याला आता जानकीचा अभिमान वाटतो. नाना सर्वांसमोर सर्व काही सांगतात आणि हे सर्व नानांना म्हणजे काय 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 त्रास दिला, नानांना कसं गायब केलं हे सर्व काही नाना सर्वांना सांगतात. आणि आता ऐश्वर्याचं खरं रूप मात्र सर्वांच्या समोर येते. सारंग तर आता अगदी चकितच होतो आणि ऐश्वर्या तर अगदी कोमात गेलेली असते. नाना कोर्टामध्ये पाहून तिला तर काय करू आणि काय नाही. शेवटी या जानकीने मात्र नानांना कोर्टामध्ये आणलं, परंतु आता काहीतरी करून हिला खोटं ठरवायला हवं म्हणून आता ती खोटं ठरवण्याचा प्रयत्न करते, परंतु आता ऐश्वर्या खोटं बोलत आहे असा संपत मात्र पुरावा देतो. आणि जे काही सुमित्राजवळ जे काही DNA report आहे तर ते ऐश्वर्याच्या बॅगमध्ये सारंगला कसे सापडलात याची साक्ष मात्र आता तो ऐश्वर्याविरुद्ध सारंगला द्यायला सांगतो. तेव्हा सारंग पूर्णपणे घाबरलेला असतो आणि सर्वांसमोर आता सारंगला ते पेपर्स DNAचे कसे तेथे सापडलेत ऐश्वर्याच्या बॅगमध्ये हे सर्व काही आता सारंग जेव्हा सर्वांसमोर सांगतो आणि जानकीने मात्र नानांना आणून एका ह्या केसला तर वेगळंच वळण दिलेलं असतं. म्हणजे आता ही पूर्णपणे केसच बंद होणार असते, परंतु त्या अगोदर मात्र आता ऐश्वर्याकडून हे कबूल केलेलं असतं की तिने हे सर्व DNAचे रिपोर्ट कधी आणि केव्हा बदलले, कारण आता जे रिपोर्ट बदलले आहे तर सर्व काही आता जो हवालदार असतो यादव तर त्यालासुद्धा आता येथे विटनेस बॉक्समध्ये बोलवले जाते. त्या दिवशी नक्की काय घडलं होतं हे सांगितलं जातं. तेव्हा आता यादव सर्वांसमोर सांगतो की मला जेव्हा मी तेथून त्या लॅबमधून निघलो तेव्हा मात्र एका माणसाने मला येऊन धडक दिली आणि मी गाडीवरून खाली पडलो आणि तेव्हा मात्र ह्याच ज्या ऐश्वर्या मॅडम आहे तर त्या तेथे आल्या होत्या आणि त्यांनी मात्र त्या माणसाला त्या बोलत होत्या आणि तेव्हा माझी रिपोर्ट आहे ते रिपोर्टसुद्धा खाली पडले होते आणि तेव्हा त्यांनीच आता ह्या ऐश्वर्या मॅडम आहे तर यांनीच मला ते रिपोर्ट उचलून दिले होते. मग मला काय माहिती की त्यांनी ते रिपोर्ट बदलले, परंतु नक्की जे काही आता लॅबमधून रिपोर्ट आले होते ते रिपोर्ट मात्र पॉझिटिव्ह आहे की काय हे परत चेक करण्यासाठी सांगितले जातात. आणि आता जेव्हा खरे रिपोर्ट येतात तेव्हा मात्र आता खऱ्या सत्याचा उलगडा होतो. म्हणजे हे रिपोर्ट नक्की ऐश्वर्याने बदललेले आहे हे सर्व सिद्ध होते. आणि आता मात्र ऐश्वर्याला आता जेलची जी काही आता शिक्षा होणार असते तेव्हा आता सारंगला वाईट वाटत असतं, परंतु ऐश्वर्याने जे काही केलेलं आहे तर त्याच्या पापाला शिक्षा नाही, कारण आपल्या देवमाणसासारख्या नानांना त्यांनी इतका त्रास दिला, दामून ठेवलं आणि आपल्याशी खोटं वागल्यात आणि आपले जे दादा आणि वहिनी आहेत तर त्यांच्याशी ते असं वागल्यात, त्यामुळे त्यांना आता माफी नाहीत. सारंगसुद्धा आता ऐश्वर्याला म्हणत असतो की हे बघा ऐश्वर्या, आजपासून तुमच्या आणि माझे संबंध तुटलेत. परंतु आता ऐश्वर्या खूपशी आता सारंगच्या हातापाया पडायला सुरुवात करते, परंतु सारंग काही ऐकायला तयार नसतो. जे काही आहे ते केवळ तुमच्या पापामुळे झाले. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु तुमच्यामुळे मीच खूप अशी माती खाल्ली, तुमच्या गोष्टीमध्ये मी अडकलो, परंतु खरंच मला आज माझ्या दादा आणि वहिनीची किंमत कळाली. जे काही ते करतात ते अगदी योग्य करतात. यापुढे मात्र तुमच्या आणि माझे कोणतेही संबंध राहणार नाही. जे काही आहे ते सगळं आज मिटलं, त्यामुळे तुम्हाला तुमच्या पापाची शिक्षा भोगावी लागेल आणि आता मात्र तुम्हाला जेलमध्ये जावेच लागेल. तेव्हा ऐश्वर्याचा गुन्हा कबूल करण्यासाठी जानकीने संपतला सुद्धा तेथे आणलेलं असतं. आणि आता नाना आत्तापर्यंत जो काही प्रकार घडलेला आहे तो सर्व प्रकार मात्र आता सर्वांना सांगतात. आणि आता घरी आल्यानंतर मात्र सुमित्राला नानांना बघून खूप असा आनंद होतो. शर्वरीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता सुमित्रासुद्धा आता ह्या ऐश्वर्याला आपल्या या घरामध्ये परत कधी नको, तिला मात्र तिच्या पापाची शिक्षा मिळायला हवी म्हणून मात्र आता सर्वांचा इतका आनंद झालेला असतो. सुमित्रा आता नानांना अगदी डोळे भरून पाहते, प्रेमाने त्यांच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि नानासुद्धा आता सुमित्राला घट्ट मिठी मारतात. आणि आता सुमित्रा जानकी आणि ऋषिकेश या दोघांची माफी मागते आणि आता सारंगसुद्धा अगदी हात जोडून ऋषिकेशची माफी मागतो. तेव्हा आता सर्व कुटुंब एकत्र येतात आणि आनंदाने आपल्या घरामध्ये गुढीपाडवा साजरा करतात. तेव्हा आता जानकीमुळे आता खूप मोठ्या नानांना या संकटातून सुद्धा तिने वाचवलेलं असतं. आणि आता निंबाळकर वकिलासुद्धा ती केस हारायला सांगितलेली असते. म्हणजे आता तो हरला असतो, कारण आत्तापर्यंत त्याने एकही केस असे हारलेली नसते, म्हणून तो आता ऋषिकेशची माफी मागतो. आणि आता मात्र सर्व घरामध्ये आनंदाने गुढीपाडवा साजरा केला असतो आणि शेवटी ऐश्वर्याला तिच्या पापाची शिक्षा मिळते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.